आणि congress चे मुख्य प्रवक्ते atullondhe आपल्यासोबत आहेत. अतुल लोंढेजी, मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे जय गुजरातचा नारा देणं आणि ते सुद्धा भर सभेत, आपली प्रतिक्रिया?
ते आता उपमुख्यमंत्री आहेत आणि
माफ करा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, thank you चूक दुरुस्त केल्याबद्दल.
कोणत्याही राज्याचा जय म्हणायला हरकत नाही, पण हे जे जय आहे हे जय शहा समोर लोटांगण घालणारं जय आहे. याच्यामध्ये कुठली भावना नाही आहे. याच्यामध्ये मला लवकर मुख्यमंत्री करा, मी काहीही पण करायला तयार आहे, महाराष्ट्रातून जितके उद्योग तुम्हाला गुजरातमध्ये पाहिजे नसेल, महाराष्ट्राचं नुकसान झालं तरी चालेल, ते सगळं मी तुमच्यासाठी करत आहे, अशा पद्धतीचं लोटांगण घालणारं हे वक्तव्य आहे, दुसरं काही नाही.
नाही, अशा प्रकारे जय गुजरातचा भर सभेमध्ये ना तुमच्याकडनं टीका होणं साहजिक आहे, पण त्याच्यामध्ये चूक काय? म्हणजे त्यांनी जर जय गुजरात म्हटलं असेल तिथे गुजरातमधला एक नेता समोर असताना, तर चुकलं काय?
नम्रताजी, आपल्या इथे क्रिमिनल लॉ आहे.
हम्म
त्या IPC मध्ये म्हणजे आताच्या BNS मध्ये criminal intention, malafide intention, mens rea अशी एक टर्म आहे की तुम्ही एखादं कृत्य करता तर त्याच्या मागे तुमची भावना काय आहे, काही क्रिमिनल भावना आहे का?
हम्म हम्म
तर ही क्रिमिनल भावना आहे त्याच्या मागे की माझं भलं करा, महाराष्ट्राचं नुकसान झालं तरी चालेल, गुजरातचं भलं झालं पाहिजे अशी भावना नाही त्याच्यामध्ये.
हम्म हम्म
महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे अशी नाही आहे. तुम्हाला काय कोणाचं भलं करायचं करा तुम्ही, पण माझं भलं करा
हम्म हम्म बर,
अशी भावना आहे.
पण म्हणजे हे करताना ते राज्य भाजपला सुद्धा धोका देऊ शकतात असं shivsena चे नेते म्हणतायत.
ते धोका कोणालाही देऊ शकतात, तर ते त्यांनी जे काही केलेलं आहे त्याच्यानंतरही त्यांच्यावर विश्वास कोणी ठेवणार आहे का? ते कोणालाही धोका देऊ शकतात.
अतुल लोंढेजी, धन्यवाद आपण pudhari न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.